Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
Welcome back to Chavan Sisters. So
सगळ्यांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. म्हणजे आता सगळ्यांची चालू असेल फराळ,
तुम्हाला आवाज येत असेल, आमच्या बाजूला ठोकाठोकी चालू आहे, तर त्याचा आवाज आहे. आणि इथे बघू शकता फराळाची तयारी,
आमचा फराळ चालू आहे, करंजी.
करंजी फर्स्ट
आणि तुमची झाली का तयारी?
आणि हे मम्मीचं दिसतंय लाटणं. तर आम्ही एवढे दिवस इनॅक्टिव्ह होतो यूट्यूबवर, या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल.
ते का त्याचं रिझन ह्या व्हिडिओमध्ये
सो शेवटपर्यंत बघा व्हिडिओ.
येस. आणि आज उद्या, आज 14 ऑक्टोबर आहे आणि माझा बर्थडे आहे 16ला. सो त्याची पण व्हिडिओ तुम्हाला दिसेलच.
लवकरच
सो एक्सायटेड आहे आणि आज मी नेल्स करणार आहे. सो त्याच्या आधी मम्मी माझ्याकडून <laughs> करंजी करून
घेते.
हो, नेल केल्यावर करणार नाही.
फोन वाकडा झाला पडायचा बिडायचा.
नेल केल्यावर ते अशी काय करशील?
हा ना, नेल्स झाल्यावर मी कशी करेन?
कायच नाही करू शकत मी.
शपथ, कुछ नहीं करेगी.
मग तिच्याकडे रिझन असेल का माझे नेल्स आहेत, कारण की आम्ही युजलीच तिला काही गोष्ट सांगितल्यावर तिचं असतं का नेल्स.
मैं कुछ नहीं कर सकती.
हा, मग नेल्स असल्यावर कसं माणूस करेल काम?
हो ना.
तेच माझे पण नेल्स असतात,
तर तुला सवय असेल,
पण मी करते.
मे बी तुला सवय असेल नेल्सची.
मे बी या, मे बी या.
मग तू आता का नाही करत आहेस?
मला नाही देते ना तोपर्यंत तू कर, तू गेल्यावर मी करणार.
येस.
तोपर्यंत मी रेस्ट करते. माझा क्लास झाला आणि त्यानंतर आली आता घरी. त्यानंतर ड्रेसेस आलेले जे मागवलेले दिवाळीसाठी, सो ते ट्राय ऑन केले. आणि त्यानंतर मग एक आम्ही मस्त केक मागवलेला, मागवलेला नाही, आणलेला. सो तो खाल्ला मी फक्त. तो खूप भारी होता, रिबिन्स अँड बलून्समधून फॅरारोशरचा.
काय?
काय माहिती स्पेल प्रनाऊन्स चांगलं, फॅररो आहे फक्त,
फेरेरो, फेरेरो रॉशर.
फेररोचा तो मस्त होता केक. आणि बस माझा मी विचार केला चला आज आम्ही ब्लॉग करतो, कारण त्याने आम्हाला ब्लॉग
काय करतो? हा, मला असं ऐकायला वेगळं आलं.
करतो जेणेकरून तुम्हाला समजेल पण की आम्ही काय इनॅक्टिव्ह होतो आणि एवढे यूट्यूबचे व्हिडिओ पोस्ट का नाही करत होतो.
ब्लॉक.
तर त्याच्यापाठी रिझन आहे.
तो तुम्हाला आम्ही थोड्या वेळातच सांगू. चला, भेटतो नंतर, बाय.
कॉल आले आताच मला कॉल आला, मेसेज केला तर नेल्सवाल्यांनी की नाही येते आणि मी आताच व्हिडिओमध्ये बोलली की मी आता नेल्स करणार आहे.
नेल्स करणार आहे, बर्थडे नेल्स पण झालं कॅन्सल, कारण की आमच्याकडे प्रेस ऑन सेट्स पण आहेत भरपूर.
आता मी प्रेसॉनच लावेन. काय माहिती, माझे खूप प्लॅन्स होते बड्डेचे, सगळे फ्लॉप झालेले आहेत.
फ्लॉप झालेले आहेत.
आता काय बड्डेचा प्लॅन,
कोणाची तरी बेकार नजर लागते.
मला नजरच, तुम्हाला बघितलं पण असेल की मी आजारी पण पडलेले. बट एनिवेज,
हे काळं का झालं? कसं काय झालं?
आता हे मिंत्रावरून मागवलेलं पार्सल, जे जे एक गोष्ट तर चांगली होते माझी की मला ना गोष्टी मिळत आहेत प्रॉपर ऑन टाइम.
पातळ झाले. कुत्र्यांचा आवाज आणि माझा आवाज सेम वाटला.
आणि माझी चप्पल आलेली आहे, so I am really happy. Wow, and it looks so beautiful
So beautiful.
ना मम्मा?
मस्तच आहे.
हे गोष्ट चांगली होते, म्हणजे एक
छान आहे.
हा.
गोष्ट वाईट होते तर दुसरी गोष्ट चांगली होते, because you know कर्मा, आपण चांगलं केलं तर आपल्यासोबत चांगलंच होणार आहे. आणि माझे इतके प्लॅन फ्लॉप झालेत, सो कुठला तरी प्लॅन सक्सेसफुल होईलच फॉर शुअर.
तू तिकडे नाही, तिकडचा कॅन्सल झाला का लगेच दुसरा चालू होतो.
हा.
पण हे काहीतरीच हिल्स आहेत यार आणि अमेझिंग आहेत.
असं कुठे काय होतंय? तू काय बोलतेस असं? एक कॅन्सल झाला तर दुसरा लगेच तुला फोन येतोय की इकडे कर ते तिकडे कर.
हो, ते पण आहे, ते पण आहे. आणि हे माझे परफेक्ट साईज.
हम्म.
वाव.
वाव गाईज, मस्त आहेत ते.
अरे,
मी तुम्हाला बर्थडे आउटफिटवरती वेअर करून बर्थडेच्या दिवशी दिसेल तुम्हाला. मी तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवते. वेट, आता हा ब्लॉग तर ऑब्व्हियसली बर्थडे नंतरच पोस्ट होईल, तुम्ही रील्सवरती बघितलं असेल. मी सगळ्या गोष्टी ना मिंत्रावरून मागवल्यात आणि मला माहीत नव्हतं एवढं परफेक्ट टाईमवर येईल का. आणि हे बार्बीचं जेव्हा आम्ही मिनिसोला गेलो ना, तेव्हा सोनलला आवडलेले आणि सोनलने नाही घेतले.
खूप जास्त आवडलेलं. मला घ्यायचं होतं पण नाही घेतलं, कारण की सर्व गोष्टी मी घेतल्यात जे पाहिजे होत्या त्या.
Look at this purse.
पण दीदीने मात्र मागवलं शेवटी.
Wow, म्हणजे जो मुझे पसंद है वो मैं नहीं जीभ लपड़ा.
जो मुझे बचाइए वो मैं लेके रहती हूँ.
हाँ, जो मुझे चाहिए वो मैं लेके रहती हूँ because I am October born baby, so
आणि मे वन पण
आणि मे बॉर्न पण, म्हणजे जे आम्हाला हवे ते आम्ही घेतोच. आणि खूप लक्झरियस आहे ही पर्स आणि मी आमच्या आउटफिटवर फक्त एक lipstick, lip gloss and your lip balm stay करेल आणि कीचेन किंवा शॉर्ट असे छोटे परफ्यूम बॉटल.
भारी वाटते. ज्यात काहीच नाही राहणार, फक्त lipstick आणि कीचेन. परफ्यूम पण नाही राहणार आहे त्यात, फक्त कीज राहील, कीज.
छोटे असतात ना, स्प्रे असतात, स्प्रे असं.
But the bow detailing and the diamonds and the colour खूप छान आहे. याच्यामध्ये खूप सारे कलर्स पण अवेलेबल आहेत.
आणि आम्हाला पिंकच पाहिजे होता.
बाबी क्युटी.
मी काय काय घेतलं ते दाखव.
काय बर्थडेला
मी काय घेतलं ते दाखव ना.
काय घेतलंस?
बॉटल माझी पिंक बार्बीची,
अच्छा, वेट, सोनलने काय घेतलं
टॉवेल चाललंच तर
टॉवेल.
बघ तर.
पडली खाली.
नाही, आता झालं असेल ते, आता मी घाईघाईत आलेली ते.
लूज. सोनलने घेतलेली आहे ही.
हे काय उडालंय त्याच्यावर वाटतं सफेद.
हा, तेच सफेद.
काय?
मी मग अशी मिक्सर लावला ना, त्याचं उडालंय.
हा, वाईट वाईट लागलं.
ए बाबा, नीट ठेवा.
तू तिथे का नेऊन ठेवतीस?
म्हणजे
बार्बीची बॉटल घेतलेली आहे मॅमने आणि खूप छान आहे, मॅट फिनिशमध्ये आहे एकदम. आणि त्याचं काय बोलतात बाहेरचं जे काय मला बॉडी बॉटलची मॅट फिनिश आणि त्याचं असं हाताला एकदम लागतंय ते.
ती मॅट फिनिश आहे,
सो मला तर खूप आवडली म्हणून आम्ही घेतलं. आणि तिने बार्बीचा एवढा मोठा लॉंग टॉवेल घेतलेला आहे.
ज्यात खूप छान छान डिटेलिंग आहे, ते दाखव ना.
प्रिन्ट्स आहेत. हा, वेट, मी दाखवते. म्हणजे पायाला हे आता दुखायला लागलं because he hills आहेत. हा बघू शकता, लहान बाबूचा टॉवेल.
ए बाबा, मोठ्यांचा आहे तो, बार्बीचा आहे.
बार्बीचा आहे, ज्यामध्ये बार्बी लिहिलंय, हार्ट्स आहेत, असं ट्रीज आहेत आणि काय काय ते सॉरी, कोकोनट ट्री आहे, बार्बी आहे, ग्लासेस आहे, सनग्लासेस, खूप छान छान प्रिंट्स आहेत आहे तेच आहे.
ए कोकोनट ट्री आहे, ग्लासेस आहेत, जे रिअल बार्बी मध्ये असतात.
कारण की हे रिअल बार्बीचं जे फिल्म पिक्चर बघितलं असेल तर त्यामध्ये हेच यूज केलेलं आहे. <laughs> म्हणजे याच टाईपमध्ये, याच म्हणजे प्रिंट्स अँड एव्हरीथिंग.
तोच.
सो तिने तेच घेतलं आहे. सो ते आम्हाला खूप एक्सपेन्सिव्ह पडलं, बट एनिवेज. आणि तिकडे अशी पर्स होती जी एक्सपेन्सिव्ह होती.
त्याच्यात दोन टावेल आले असतील तसेच.
हां, एक्सपेन्सिव्ह होती, बट आम्ही तिथून नाही घेतलं. मग मी ऑनलाईन मिंत्रावरून मागवली. म्हटलं आता तिकडे माझं मन निराश झालं.
तिथे भरपूर क्यूट क्यूट गोष्टी होत्या बार्बीच्या.
मिनिसो विवियानामध्ये, कारण की खूप लोक विचारत होते लोकेशन सांगा, लोकेशन सांगा. तर चला, आता मी खूप बडबड केली आहे. तुम्हाला त्याच्यानंतर पण बडबड मिळेल की आम्ही का इनॅक्टिव्ह होतो, डिॲक्टिव्ह होतो. खूप दिवसांनी व्लॉग केलं तर काही सुचत नाही काय. आणि हा मी हेअर कलर केला आहे, चेंज केला आहे. मी फुल ब्लॅकमध्ये गेली आहे आणि फ्लिक्स पॉईंट कट केलं. सो मी डिफरंट दिसत असेल. आणि सोनल का रडते माहीत नाही. छानपैकी आता आम्ही बनवू, because नेल्सवालीने कॅन्सल केलं. सो आता मला वेळच वेळ आहे. सो आज दुसरं पण काय बनवू शकतो तर बनवू शकतो आपण.
तर गाईज, मी पण केलेत करंजा. यातल्या अर्ध्यापेक्षा अर्ध्या, म्हणजे एवढाच पार्ट असेल मी केला असेल, पण माझे चांगले आलेले.
बाकी तसं काही नाही, मम्मीनेच केलेत, मम्मीनेच केले आणि तळणार पण मम्मीच आहे, मी नाही केलेत बाबा.
बाकी सगळे मम्मीने केले आणि त्याच्या आधी दीदीने पण केले.
माझे अर्ध रील्समध्येच गेले टाइमपास.
तर असे छान छान आहेत ना जे, ते मी केले.
ओ my God, म्हणून ते चमटी आहे, म्हणून तो चपटा आहे.
हे खरंच मी केले. हे बघा, ह्यावर एक डाग पण होता.
तुम्ही सांगा गाईस कमेंटमध्ये किती छान करंजी आहे ते.
पण तो काळा
काय माहिती कसला तरी डाग आलेला जेव्हा मम्मी असं केलेलं गोल तेव्हा. आता आम्ही शंकरपाळ्या पण करतोय, कारण दीदीची नेलवाली आली नाही, तर आमच्याकडे टाइम आहे आता, म्हणून आम्ही करणार आहे करंजा. करंजा शंकरपाळ्या, ठीक आहे, शंकरपाळ्या आहे, शंकर.
शंकरपाळ्या. बघा कशा फुगल्यात लगेच. वाव, मस्त.
मी तर जास्त खात नाही करंजा.
मला फेवरेट आहे चाय सोबत.
मम्मी खूप आवडते.
मी फक्त दिवाळीमध्ये चाय सोबत खाते.
आणि मी असंच खाते विदाउट.
आता सोनल काय बनवते? शंकरपाळ्या.
शंकरपाळ्या.
सोनलनेच बनवलं आणि एकदम परफेक्ट झाल्यात, मस्त रे. खाऊ देवाला
देवाला ठेव.
आणि मग खाऊ आम्ही मस्तपैकी. करंजा तर एक नंबर झालाय,
बघ म्हणजे कशा
फुलल्यात. आणि आमच्या शेप पण एकदम परफेक्ट लागतात हा मम्मीला. बाबा डेंजर ओरडा खाऊन बनवतो आम्ही शेप. शेपमध्ये परफेक्ट लागतं तिला.
जरा पण नको
जरा पण तिला इकडचं तिकडचं नाही आवडत, वाकडं तिकडे.
वाकड्या तिकडे.
म्हणून शंकरपाळ्या पण बघा, काय काय असं कोणाला नाव नाही ठेवत, पण काय कायचे खूप विचित्र डिझाईन्स असतात, त्याच्यामुळे ते तिला अजिबात नाही आवडत. म्हणून आम्हाला एकदम परफेक्ट करायला सांगते ती.
कशा वाटतात बघ ना,
सुंदर, तुझ्यासारख्या सुंदर.
दिसायला
चला, येस, आम्ही चाललेलो आहोत
बघूनच खाऊशा वाटल्या पाहिजे.
बेस्टियन
बेस्टियनला. सो त्याच्यासाठी बुकिंग केली.
बुकिंग ऑलरेडी करावे लागते, सो म्हणून आता
Table for 4, 1 2 3 4. प्री बुकिंगचेच पर पर्सन 2000 आहेत. सो 1 2 3 4 आमचे 4 फॅमिली मेंबरचे 8000 गेलेले आहेत. बट एक्सपिरियन्स काहीतरी नवीन करायला मिळेल.
नवीन बघूया आता तिकडे गेल्यावर.
सो we are excited की त्याला एवढं हाईप केलंय.
हां गेले. सो आम्ही तिकडचा फूड
सो let's see शिल्पा शेट्टीचं Bastian at the top.
at the top.
Let's go.
आता आमचं सर्व झालं बनवून.
आणि आता उद्याची तयारी.
पूर्ण शंकरपाळ्या मी बनवले, पूर्ण सगळे शंकरपाळ्या मी बनवले, लाटण्यापासून सगळं.
येस.
ते तुम्हाला व्हिडिओ मी अटॅच करेन, ते तुम्हाला दिसेल. आणि आता आम्ही जरा बाहेर चाललो आहे दीदीच्या बड्डेचं काहीतरी सामान घ्यायला. सो चला भेटूया तिथे.
बोल दीदी.
काय बोलू? Welcome day होता आज आणि आम्ही व्हिडिओ ब्लॉग घ्यायलाच विसरलो.
व्लॉग नाही घेतला, कालच घेतला, त्यानंतर बोललोच नाही.
रीलमध्ये काल चालू केला, आता विसरतो ना.
घेत नाही म्हणून विसरतो. पण आज आहे welcome day आणि welcome day झालाय, ते सगळे आहेत आणि आमचा समोसा खाऊन बिऊन पण झाला.
आणि मग आठवलं welcome day होता.
हां,
खाऊन झाल्यानंतर आठवलं की आम्हाला आज welcome day आहे.
पण आम्हाला अजून व्हिडिओज पण काढायचे आहेत जे आम्ही दर बॅचला करतो.
रील्स आहेत आमचे. हा, तर रील्स बनवणार आहोत आम्ही. Welcome डेच्या दिवशीच मजा करतो, इतर मग दिवशी पूर्ण काम.
नाही करत, त्यानंतर डायरेक्ट सर्टिफिकेशन डेला
डायरेक्ट सर्टिफिकेशन डेला रील्स असतात, मध्ये नसतात. मध्ये फक्त सण असेल तर असतं.
तरच, नाही तर नाही.
दिवाळी आहे यावेळेला, धनत्रयोदशीला आम्ही करूच काही चांगलं.
आता सॉरी फॉर the lighting, कारण की अंधार होत आला आहे. आणि आता मी क्लास संपला आणि मी आली आहे इथे अथर्वच्या इथे, कारण की आम्ही जात आहोत म्हणजे दीदीला फ्लावर बुके घ्यायला आणि त्यानंतर मग फटाकेसुद्धा घ्यायचे आहेत, जे आम्हाला फायर क्रॅकर्स आज रात्री फोडणार आहे. सो तिला माहिती नाही आहे, मी पण तिने जसं मला सरप्राईज दिलं तसं मी आता तिला सरप्राईज देणार आहे. सो let's see कसं होतं. त्यानंतर मम्मी आणि मला तिच्यासाठी एक गिफ्ट घ्यायला जायचं आहे, ते पण सरप्राईज आहे तिच्यासाठी, कारण तिला माहिती नाही आहे. ऑलरेडी एक सरप्राईज घेतला आहे तिला, बट हे अजून एक दुसरं आमच्याकडून गिफ्ट मम्मी आणि माझ्याकडून. तर चला मी तुम्हाला नंतर बोलते. मी अजूनपर्यंत थांबले, हा अजून आला नाही आहे आणि मी येऊन थांबले कधीपासून, पण हा अजून आला नाही.
नाही त्याची बघ ना, मी नागीला सांगून ठेवलं, त्याच्याशी बोलून घे.
बारीक झालाय गाईज, बारीक झालास.
थांब रे एक मिनिट, मी कॉल करतो, थांब ना तुला 10 मिनिटं दे मला. हा
काय ऐकलं?
बोल.
बारीक झालाय
झालोच आहे.
मला वाटलं.
16 किलो कमी केला काही, 16 किलो 2 महिन्यात. कोण बोलू शकतं का? म्हणजे दिसतोय ती वेगळी गोष्ट आहे, फरक आता.
नाईस ना, दिसतोय फरक, दिसतोय गाईज.
ही बोलली म्हणजे खरंच फरक दिसतोय.
माझ्या बर्थडेला आणि दीदीच्या बर्थडेला येईपर्यंत डिफरन्स झाला. ठीक आहे, अच्छा आहे, गुड.
म्हणजे ही बोलली म्हणजे झालाय फरक आता.
ठीक आहे, मी आज बोलली, जाऊ दे कधीतरी.
चल चल, पटेली पटेली नुसती पटेली.
पण हे काय एवढं
गाईज, थोडासा मी माझं प्रमोशन करतो. सो गाईज, आम्ही बँड चालू केलाय, सिफ्रा ब्रँड. ही बँड ठीक आहे, हिने टॅग केला पाहिजे, हिला सांगा टॅग करायला.
हो हो,
ओके. आणि त्याच्यामुळे कसं आहे जरा आता समजतं ना तुम्हाला, लोक असे
बघतील बाबा, फोटो बिटो काढायला येतील. आता आम्ही जातो आणि फ्लावर बुके बघतो आणि त्यानंतर फटाके पण बघतो.
म्हणून
चला पण आले आणि आम्ही घेतलाय
मम्मीकडून.
घेऊन झालं.
वॉच. येस, दोघांकडून.
हो, दोघांकडून.
रिंग पण आमच्या दोघांकडून आहे आणि वॉच पण आमच्या दोघांकडून आहे दीदीसाठी.
दोघांकडून.
आणि दीदीला माहिती नाही, दीदीने फोन केलेला पण दीदीला काहीच सांगितलं नाही, उचललाच नाही फोन.
माहिती नाही. सांगितलं.
आता आम्ही जातो कारण की आमचं जे काम होतं स्टोअरमध्ये, हे घ्यायचं होतं आम्हाला,
एफएन केला, काय बुके घ्यायला.
बुके.
बुके घ्यायचा होता, तो अजून घेतलेला नाही, तो घ्यायला पहिला जायचं आहे. त्यानंतर आम्हाला बाहेर पण जायचं करते.
पेमेंट कसं केलं?
टाइमपास आहे तू घेतलाय गाईस
एका बहिणीने दुसऱ्या बहिणीसाठी गिफ्ट घेतलंय काय?
माझ्या आणि मम्मीकडून आहे. छान वाटला. मम्मीची चॉईस आहे, माझी चॉईस नाही, मम्मीची चॉईस आहे. मामा दोघांना पण आवडलं.
आवडलं.
डिझाईन खूप युनिक आहे मेन म्हणजे.
हो, खूप छान आहे, युनिक डिझाईन.
युनिकच आहे. कलर पण बरा वाटतो तो जरा
हो, युनिक आहे काहीतरी. आमच्याकडे एक तर भरपूर वॉचेस आहेत आणि त्यातून हा आवडला.
फॅन्सी.
मला वाटतं दीदीला शक येईल कारण की फोन पण नाही उचलला आणि एवढा टाइम झालाय, कारण की मला तिकडे जाऊन तिला दाखवायचं होतं बुके कसा घ्यायचा आहे तो. आणि आता तर तिला फुल डाऊट येईल.
मग दीदी आता तर घरी जायचंय.
आता तू तू नाही नाही, तुम्ही आता जा आणि तुम्ही दाखवा तिथे, म्हणजे तिला समजेल. मी तर माझ्या ते कामावरून, म्हणजे तिकडे कामासाठी गेले, तिकडूनच घरी आले.
पण हे कुठे ठेवायचं आता?
एवढा वेळ कसा काय लागला असेल?
तर मी सांगितलंच नाही ना.
हे कसं घेऊन जायचं?
डिक्कीत ठेव ना गाडीच्या.
मी माझ्याकडे घेऊन जाते.
हा, नाही तर तू घेऊन जा. हा, असं ठेव.
तू कशी घेऊन जाशील?
मला फक्त पर्समध्ये नाही राहणार, मग तुझ्या डिक्कीत ठेव.
आणि मग वरती घरी कसं घेऊन जायचं?
हो, मी ह्याच्यातून नेते राईट ते. नाही तर त्यांची बॅग असेल ना.
बहुत ही कन्फ्युजन आहे.
देणार कुठे?
बॅग आहे.
हा?
देणार कुठे?
आपल्या इथेच देऊया,
आपल्या रात्री.
तिकडेच द्यायचंय ना?
रात्रीच हा.
रात्रीच देऊया. हा
मग ते मी ठेवतो माझ्या गाडीच्या डिक्कीत.
मग तुझ्या गाडीत ठेव ना.
माझ्या गाडीच्या डिक्कीत ठेवतो.
हा हा, डिक्कीत ठेव बरोबर.
हा, तूच घेऊन ये.
तिथून ती गाडी आणशील ना तेव्हा त्याच्यातून काढ.
प्लॅनिंग. आता आमच्या वॉच कलेक्शनमध्ये न्यू ब्रँडचा एक न्यू वॉच आला आहे.
वॉच.
आता आम्ही
अर्धा वेळ हीच घालून फिरणार आहे.
माझ्याकडे दोन आहेत.
अर्धा वेळ हीच घालून फिरणार आहे आता.
मी सगळे नवीन वॉच घालायला घेते. आतमध्ये जुना झाल्यावर टाक.
सगळे तिचे आहेत वॉच ना, ते घालत नाही एक पण. आणि हिचा बाहेर ठेवलेला आहे ना काचेवर, तो घालायला जाते ती पण आणि ही पण.
तोच सगळं
म्हणून खास ना त्यासाठी मी हा घेतलाय तिच्यासाठी.
आतमध्ये आम्ही ओपनच नाही करत.
दोन काचेवर राहू दे.
इथे बघा, मस्त रेडी केलं आहे गिफ्ट, प्रॉपर पॅकिंग केली आहे.
दोन काचेवर होते, जेणेकरून ती तिचा घालेल, ही हिचा घालेल.
ये I am excited, कारण हे ॲक्च्युअलमध्ये सरप्राईज आहे तिला, हे नाहीच माहिती आहे तिला.
हा, त्या रिंगच्या वेळेला तरी ती आलेली.
तर ती होती माहिती आहे तिला, तिच्या चॉईसने आम्ही घेतले, पण हे तर तिच्या चॉईसचं नाही आणि तिला माहीतच नाही.
चॉईसनीच घेतली.
सो म्हणजे मी खूप जास्त एक्सायटेड आहे तिची रिॲक्शनसाठी. बट फक्त तिला शक नको यायला की आम्ही आलोय काहीतरी घेतोय.
काहीच घेतलं नाही तर तेवढं तरी.
घेत नाही मग सगळं जरा शकत येणार ना.
आम्ही निघालेलो डायरेक्टली तिकडे FNP मध्ये जाऊन ते बुके वगैरे घ्यायला. त्याच्यानंतर इकडे आलोय. हा, एवढा वेळ चॉईस करण्यात लावलाय की आता त्याच्यानंतर कधी
चॉईसच नाही
हे धर,
जाणार,
होत आणि माझं
हे ठेवा,
काय घेणार.
तर होतच नाही.
हे बिल ठेवते मी माझ्याकडे. म्हणजे काय झालं की मी बिलच जाते ना ते.
चला आता आम्ही जातो आणि तिथे गेल्यावर भेटतो तुम्हाला. बाय. मी आलोय फ्लावर्स घ्यायला इथे FNP मध्ये आणि किती झंझट आहे लोक भाई खरंच. आणि हे फ्लावर्स आम्ही घेतोय मस्त, सगळे मिक्स आम्ही बनवतोय बुके कस्टमाइज करून. आणि इथे तर इतके ब्युटिफुल ब्युटिफुल फ्लावर्स आहे, पण सगळ्यांची प्राईस किती हाय आहे. हे बघा किती सुंदर आहेत. मग आता हे घेतो आणि त्यानंतर मग जातो आम्ही फटाके घ्यायला. वाव, किती ब्युटिफुल दिसतोय आताच bouquet. I am so excited. ते अथर्व पकड झालं गाईज आणि खूप छान वाटतंय. अरे थांब ना, असं मावत नाहीये ते, मारलं त्याने. वा, सो प्रिटी, नाईस. आवडेल आता दीदीला खूप जास्त. चला मी आली आहे घरी आणि बुके घेऊन, आता दीदीला पण दाखवूया.
किती भारी आहे ना,
कसं आहे,
मस्त, लयच भारी,
खूप भारी आहे मम्मी.
खूपच कसलाच भारी आहे,
किती भारी आहे ना.
I just love this. Thank you.
किती भारी आहे,
Welcome.
अय्या मम्मी, मला बिलीव्ह नाही होत, मला खूप भारी बुके भेटला.
खूपच भारी, म्हणजे खूपच भारी बनवलंय.
एवढा भारी बुके
खूपच छान आहे,
माझ्या बर्थडेसाठी.
मला पण इतका खूप जास्त आवडला. मी बघत होती भाई, मी थोडा वेळ थांबली, नंतर झाल्यावरच सांगेल. मस्त वाटला. मी त्याला बोली, तो बोला अच्छा लगा.
परफेक्ट केलं.
मी बोली बहुत अच्छा लगा.
बहुत त्यांना घ्यायचं ब्लॉग मध्ये पण घेतलं, छान
घेतलं.
जामच मस्तच केलं, खूपच छान वाटतं,
केलं. वाव, मला या उद्या पण घेऊन जायचंय. कसं घेऊन जाणार?
खूपच सुंदर.